जय श्रीराम! छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! प्रभाग क्रमांक 6 मधून अपक्ष राहुल यशवंत गायकवाड यांचा विजय झालेला आहे. हा संपूर्ण विजय आमच्या परिसरातली सर्व कार्यकर्त्यांचा आहे, सर्व भावकीचा आहे, सर्व गावकीचा आहे. सर्वांनी आम्हाला खूप मदत केली. सगळे कार्यकर्ते हे स्थानिक होते आणि स्थानिकांनी सांगितलं पक्ष महत्वाचा नाही, आपला गावातला उमेदवार महत्वाचा आहे. आमचा गाव आमचाच नगरसेवक. हे सगळे उभे राहिले. जय श्रीराम, जय श्रीराम.
माझ्या पाठीशी पक्ष आणि चिन्ह नव्हते. माझे वडील हे अजेंडा घेऊन निवडणूक लढलो आणि जिंकलो. अपक्ष विजयी उमेदवार राहुल गायकवाड यांची भावनिक प्रतिक्रिया. प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक लढविताना माझ्या पाठीशी पक्ष आणि चिन्ह नव्हते. माझे वडील हा अजेंडा घेऊन हिंदुत्व आणि विकासाचा मुद्दा घेऊन निवडणूक लढलो आणि जिंकलो. 20 वर्षांपूर्वी वडिलांच्या पराभवाची व्याजासह मतदारांनी परतफेड केली आहे. त्यामुळे सर्व मतदार आणि माझ्या विजयात सिंहाचा वाटा असणाऱ्या सहकाऱ्यांच्या प्रती कृतज्ञता नवनिर्वाचित नगरसेवक राहुल गायकवाड यांनी व्यक्त केली आहे. शिवसेना शिंदेगट खोपोली शहर सहसंपर्क प्रमुख तसेच आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक राहुल गायकवाड यांचा प्रभाग क्रमांक 6 मधून निवडणूक लढविण्याचा पत्ता कट केल्यावर राहुल गायकवाड यांनी अपक्ष निवडणूक लढवली. खोपोली बाजारपेठेतून अनेक दिग्गज नेते निवडणुकीच्या रिंगणात उतरले असल्याने राहुल यांच्यापुढे मोठे आव्हान होते. परंतु राहुल गायकवाड यांना बाजारपेठ, खालची खोपोली, सोमजाईवाडीतील महिलांनी, तरुणांनी तसेच ज्येष्ठांनी मोठा प्रतिसाद दिला आणि तब्बल 865 इतके मताधिक्य घेऊन कर्जत खालापुरात एकमेव अपक्ष नगरसेवक म्हणून ते निवडून आले आहेत. हिंदुत्व म्हणजेच राष्ट्रीयत्व, त्यामध्ये मुस्लिम, बौद्ध आणि अल्पसंख्याक समाज येतो. हाच मुद्दा तसेच विकासाचे अजेंडा घेऊन निवडणूक लढविले आहे. 20 वर्षांपूर्वी माझे वडील याच प्रभागातून निवडणूक लढले, त्यावेळी त्यांचं चिन्ह बस होती. मी अपक्ष निवडणूक लढत असताना माझंही चिन्ह बस असल्याने हा नियतीचा खेळच असेल आणि मी विजयी होऊन वडिलांचे स्वप्न पूर्ण केले असल्याची भावना त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
मी निवडणुकीला जेव्हा उभा राहिलो, फॉर्म भरताना मी डोक्यावर भगवी टोपी घातली होती आणि भगवी टोपी घालूनच फॉर्म भरला, भगवी टोपी घालूनच प्रचार केला आणि भगवी टोपी घालूनच लोकांकडे मतदान मागितलं. कारण की माझा अजेंडा हा हिंदुत्व आणि विकास, माझ्या वार्डातला विकास झाला पाहिजे आणि हिंदुत्व हा माझा पहिल्यापासून अजेंडा होता. कारण की बाजारपेठेचा आणि खालच्या खोपोलीचा गाभा हा हिंदुत्व आहे पहिल्यापासून. त्याच्यामुळे मी 100% ह्या ह्याच्यावर भूमिकेवर ठाम होतो का माझा जो अजेंडा असेल तो विकासवादी अजेंडा असेल, कामासाठी अजेंडा असेल आणि हिंदूवादी अजेंडा असेल. हिंदुत्व म्हणजे काय? जे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे हिंदुत्व. हिंदुत्व म्हणजे राष्ट्रीयत्व, ज्याच्यामध्ये सर्वच धर्म येतात. मुस्लिम पण येतो, बौद्ध पण येतो, अल्पसंख्याक पण येतो, सगळं येतो, पण कोणाचंही लांगुल चालन चालणार नाही. आमचा सरळ अजेंडा आहे हिंदुत्व, जे आपल्या देशाच्या बाजूचं आहे ते हिंदुत्व. दुसरा प्रश्न तुम्ही विचारला होता काय बाजारपेठेतल्या मिरवणुकीमध्ये आणि तुमच्या प्रचाराच्या ह्याच्यामध्ये तुम्ही वडिलांचा फोटो वापरला, तर माझे वडील हे 2004 साली वारलेले आहेत. आज त्या गोष्टीला 20 वर्ष पूर्ण झालेली आहेत, बरोबर. पण माझ्या वडिलांचं कार्य आणि काम आणि संबंध या प्रभागामध्ये आणि खोपोली शहरामध्ये सगळ्या पक्षांशी, सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांशी आणि सामान्य लोकांशी इतके चांगले आहेत. काय माझे वडीलच, कारण मी तर अपक्ष लढत होतो, माझ्याकडे कुठला पक्ष नव्हता, माझ्याकडे कुठला चिन्ह नव्हतं, तर माझा अजेंडाच हे होता का माझे वडील माझा अजेंडा, माझे वडीलच माझे नेते, दुसरं कोण, दुसरं कोणाचा फोटो लावणार? त्यामुळे माझ्या वडिलांचा फोटो लावला. माझ्या वडिलांच्या फोटोकडे बघून लोकांना जुने दिवस आठवले. 2001 साली जो त्यांचा पराभव झाला होता त्याची व्याजासकट परतफेड करण्याची संधी मला देवाने दिली होती आणि ती व्याजासकट परतफेड 2025ला, बघा कालचक्र का असतं, 2001ला जेव्हा माझे वडील निवडून लढले होते तेव्हा पण प्रभाग हाच होता, त्यांची निशाणी पण बस होती. आणि 2025ला जेव्हा मी निवडून लढतोय तर माझा प्रभाग पण तोच, मतदार पण तेच आणि निशाणी पण मला बाय कोइन्सिडेंटली बसच भेटली. म्हणजे हे कालचक्र फिरलं आणि माझ्या वडिलांचा झालेला पराभव होता 2001ला, त्याची भरपाई ही 2025ला या मतदारांनी काढली. आमची बस फुल भरली आणि खोपोली शहरात नव्हे पूर्ण कर्जत आणि खालापूर तालुक्यामध्ये एकमेव अपक्ष निवडून आलेला आहे आणि चांगल्या मताने निवडून आणला मतदारांनी. त्याच्यामध्ये माझे जे शिलेदार होते, कार्यकर्ते, इतके प्रमुख शिलेदार इतके महत्त्वाचे होते का त्यांनी स्वतः जीव ओतून काम केलं. आणि गावाचा मुलगा, आपल्या गावातला मुलगा, आपल्या गावातला मुलगा, आपल्या गावाचा नगरसेवक, हा आमचा अजेंडा होता. आणि आमच्या गावकऱ्यांनी आम्हाला साथ दिली आणि वन साईड आम्हाला चांगलं मतदान दिलेलं आहे आणि बाजारपेठेने आम्हाला मतदान दिलं, त्यामुळे आम्ही चांगल्या मताने निवडून आलो. पक्ष हा तिथे कुठेही आला नाही. माणूस चांगला असेल, व्यक्ती चांगला असेल, काम चांगलं असेल आणि त्याची फॅमिली चांगली असेल आणि त्याच्याबरोबर फिरणारे जे लोकं असतात ती जर चांगली असतील, शिलेदार चांगले असतील तर मतदार पक्ष बघत नाही. हे आमच्या इथल्या प्रभाग क्रमांक 6च्या मतदारांनी दाखवून दिलं आणि हा इतिहास घडवला त्यांनी. त्या इतिहासाचे साक्षीदार आपण सगळे झालो, त्याबद्दल मी मतदारांचे खूप खूप आभार मानतो.
Bureau report, News 46, Raigad, Khopoli.